उद्धव ठाकरेंचे मनपा निवडणुकीसाठी स्वबळाचे संकेत, शिवसैनिकांना तयारीचे दिले आदेश, म्हणाले कार्यकर्त्यांच्या मनासारखा निर्णय घेईल. मराठी माणसाच्या नादी लागू नका, जिथे औरंगजेबाला झुकवले तिथे अमित शहा किस झाड की पत्ती, उद्धव ठाकरे यांचा घणाघात. राजन साळवींचा अखेर ठाकरेंना जय महाराष्ट्र. उद्या रत्नागिरीत शिंदे गटात प्रवेश करण्याची शक्यता, उदय सामंतांच्या दाव्यानंतर चर्चांना उधाण. दावोसमधून 15,00,070 कोटींची गुंतवणूक आणली, विदर्भ MMR मराठवाड्यासह नाशिकसाठी करार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. वाल्मिक कराडची जिकडे तिकडे मालमत्ताच मालमत्ता, आता लातूरमध्येही मोठे घबाड, दुसऱ्या पत्नीच्या नावावर 4 ते 4.75 एकर जमीन. ठाकरेंचे 4 आमदार तर 3 खासदार लवकरच शिंदे गटात, आज रत्नागिरीत पहिला ट्रेलर दिसेल, उदय सामंत यांचा मोठा दावा. वर्धन लिथियम कंपनी आणि राज्य सरकारमध्ये करार, अंबादास दानवेंचे सरकारला 4 सवाल, म्हणाले उत्तर न दिल्यास महाराष्ट्राची फसवणूक ठरेल. एसटी महामंडळात लवकरच भाडेवाढ, मंत्रिमंडळामध्ये विसंवाद असल्याचे समोर, बसेसमध्ये खराब नसतील तर कशाची भाडेवाढ, अजित पवारांनीच विचारला प्रश्न. धारावीसाठी कुर्ल्यातील जागा देण्यास विरोध, रहिवाशांचा ठिय्या, पोलीस आंदोलकांमध्ये झटापट, वर्षा गायकवाडांचा सरकारवर हल्लाबोल. लाडक्या बहिणींचा पैसा रिकव्हर करण्याचा अजिबात विचार नाही, अखेर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी स्पष्ट केली भूमिका. वाल्मिक कराडचे आणखी एक सीसीटीव्ही फुटेज समोर, बीडवरून पुण्याला कसे गेले या प्रश्नाचे उत्तर मिळणार, मांजरसुंब्यातील हॉटेलवर आरोपींचे जेवण. सैफवरील हल्ल्यावर शंका उपस्थित करण्याची आवश्यकता नव्हती, चंद्रशेखर बावनकुळे यांचा मंत्री नितेश राणेंसह संजय निरुपम यांनाही सवाल. राहुरी कृषी विद्यापीठाच्या चिकू उत्पादनासाठी मोठी वाढ, गेल्या वर्षीच्या तुलनेत 23% वाढीसह 40 लाखांचे उच्चांकी उत्पन्न. प्रधानमंत्री सूर्यघर योजनेच्या अमरावतीत यश, 5795 घरांमध्ये ऊर्जेचा लखलखाट, वीज बिलातून मुक्तता. मोठ्या जिल्ह्यांमध्ये 2 अतिरिक्त जिल्हाधिकारी कार्यालय, विभागीय आयुक्तांना महसूल मंत्री बावनकुळे यांचे निर्देश, तर वस्ती भेटीचा अहवाल देण्याच्या सूचना.
साईनाथ कोळकरवर आखाडा बाळापूरमध्ये अंत्यसंस्कार. नांदेड येथे झाला होता खून, पैशाच्या कारणावरून हत्या झाल्याची शक्यता. थायलंडमध्ये पुण्याचा दगडूशेठ बाप्पा विराजमान. फुकेत शहरात 10 कोटींहून अधिक खर्च होऊन स्वीकारले हुबेहूब मंदिर. दररोज 500 भाविकांचे दर्शन. पुण्यात 2 दिवसीय ग्रंथोत्सवाला सुरुवात. मोबाईलच्या युगातही वाचन संस्कृती टिकून राहील, ज्येष्ठ लेखिका मंगला गोडबोले यांचं प्रतिपादन. पोर्शे कार अपघात प्रकरणी गंभीर खुलासा. पुराव्यांशी छेडछाड करणारे श्रीमंत आरोपी आणि डॉक्टर्स 8 महिन्यांपासून तुरुंगात, जामीन मात्र नाकारला. जुने घर खरेदी करताना सावधान, पूर्वीच्या मालकांचे थकीत वीज बिल नवीन मालकाला भरावे लागणार, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय.